चला आता आहे ना गाण्यावरून आलोय. शांती नाही ना रोप उपटून ठेवेल असं. यायला आता जाऊन लगेच कामाला भिडतो बा. म्हणजे म्हणजे ना टेन्शन नाही. अरे घे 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 हरी नाम घे माया सारी सोडून दे. नशिबाला रे हात लावून रडशील दाई दाई. या या संसारा पायी या या प्रपंचा पायी. या या संसारा पायी या या प्रपंचा पायी. तुगा म्हणशील गोडा हाती एका क्षणात वैला माती. अन मेल्यावरती आपलं घर ते गावाच्या बाहेर. घे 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 हरिनाम घे माया सारी सोडून दे. नशिबाला हात लावून रडशील दाई दाई. या या संसार पायी या या प्रपंच पायी. शांते? अ शांते!
काय हो?
इकडे ये ना काय करते का हा आलो अगं ते रोप उपटलं का नाही
आले का अहो सात आठ जाळ्या उपटून ठेवल्याय पण माझ्याने ना आता कामच होईना बाई.
हा.
मला नुसता नुसता उरफाटा दम लागू राहिलाय.
काय झालं तुला एवढं? बसू बसू
बसू बसू म्हणजे मी का बसत आहे का?
अगं मग तिला बसायच लागत ना का ग?
हा हा.
एवढं काम करू करू तू शेतीत तू जाम झाली पण हा ना? एवढं पोट घेऊन लय ना काम करते बाई
मग आता कोण करील तुम्ही जात्या गाण्याच्या कार्यक्रमाला मग मलाच करावं लागत ना
हा. अरे जाऊ दे तू केलं तू जरी शेती पाहती पण एवढ्यात काय झालं काय नु तुझ्या का मला पावानाच ग नुसती अशी बारीक होत चालली रे.
हा. हा. का हो अहो मग आता आता तुम्ही विचार करा बारा पोरं म्हणजे काही जोक आहे का हो हा हा
हा ना बारा पोर त्या मान्य ना बारा पोर झाले म्हणले होतो लय दमदारला हं?
हा. आता तुम्हाला पाच पोरं झाले तेव्हापासून म्हणते ऑपरेशन करा ऑपरेशन करा ऑपरेशन करा. पण तुम्ही म्हणता नाही नाही होऊ दे. हा मी या बाबाकडून औषध आणतो आणि त्या डॉक्टरकडे येतो तुला. आणि तुम्ही डॉक्टरकडे ना कुठंच नाही ना मला.
अगं आता काय करू एवढं वाहून देऊ.
हा.
आणि मग डायरेक्ट डॉक्टर का नेऊ तुला नाही तर मग काहीतरी बघतो आणि पाहू.
हा. पण तुमची काही चूक नाही म्हणाय त्याच्यात. मीच म्हणते मला ते ऑपरेशनाचं लई भ्या वाटते.
हा या बाई तुला तू अशी म्हणते. तुला तर मागच्या टायमाला त्या अं, गण्याच्या टायमाला म्हणलो होतो ऑपरेशन करून टाकू.
हा.
तू काय म्हण नाही नाही मला लय बिया वाटत मा बीपी वाढतो आणि मग.
हा. हा.
मग ते कॅन्सल झालं आणि आता हे खेळता खेळता पुन्हा झालं.
हा. हा ना मग आता काय करायचं? एवढं पोर होऊन आणि मग ऑपरेशन करून टाकायचं का पण मला लई भ्या वाटत बाई.
हा मग काला बरं मी काय म्हणतो काही नाही को बेऊ.
त्याच्यापेक्षा मी काय?
म्हणते एखादा असा आपोआप पोरं बंधवाचं औषध आणा ना
हं? आईला आता मी तर तो तोंडचं आजच ऐकलं आपाक पोरं बंद होते आता एवढं पोर झालं का आता लगेच तो ऑपरेशन करून टाकेल दवाखान्यात हा जाऊ दे.
हा. हा. हा ना नाही मग आता दम धरायच लागल मला करूनच घेते बाई ऑपरेशन कारण मी लय जाम झाले आता
आणि थोडासा दम जाम म्हणजे अगं त्याच्यात रक्त जात थोडं अवघड आहे ते ते बाई माणसाच बाई माणसालाच कळू जाणं नाही का बरं ते पोरं झोपले का
हा मग हा ना हा ना हो. हा ते पाच जण गेले शाळेमध्ये आणि ते बाकीचे झोपेले सगळे हा ना मग आता ते पाच जण शाळेत गेले ना
हा ते झोपले का पण मग जेवले का पण श्याम्या हं? केशा वशा अ, पिंट्या अंड्या
अहो सगळे जेवले आणि झोपले तुम्ही काही लय काळजी करू आले का?
हे सगळे झोपले जेवण करून मग बाकीचे शाळेतून पार बारा एकला येते शांता आता तुला कितवा महिना चालू आहे ग?
हा झोपले सगळे हा. हा आता नवा लागला ना हा हा.
नववा लागला का मग तू एक काम कर आता आहे ना तू डॉक्टर का चाल ते आपले डॉक्टर आहे तिथं अ, क- चोळे डॉक्टर माहिती आहे
हा हा सोळे नका बाई त्याच्यात
चोळे ए आ, लय भारी डॉक्टर आहे.
हा मुडदम्याला सारखा बायंक पाहत राहतो
जाऊ दे पाहू दे आपल्याला तुझ्या ऑपरेशनची गरज आहे पुढं
हा तो ऑपरेशन चांगले करतो त्या गंगीचं त्यानेच केलं ना हा ती म्हण बाई काहीच त्रास नाही झाला.
हा मग च केलं ना मग राहिलं ना आज पाय बरं मग आपण लगेच चाल तुला तपासून घेऊ आणि त्याच्याकच नाव देऊन टाकू ऑपरेशनात
हा मग त्याच्याकच क- लगेच नाव देऊन टाकी त्याला. हा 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 नाही बाई या टायमाला आहे ना लगेच बंदच करून टाका नकोच आता हा बर बर मग दार लावून घेऊ का मग हा पोरं झोपेले मधी
नको चल चा हा दरवाजा घे वळून हा जाऊ दे झोपू दे तवर येऊ आम्ही आपण दहा एक मिनिटात चल
हा बर चला मग हम्म.
चल वज वज चल पाय बी सोड.
हय चल्या अरे तुला काय समजतं बिमजतं का नाही
बोला ना बाबा काय झालं आले बाबा
ह्या गावामध्ये हा हलवे बाबा आलाय मग हलवे बाबाचा जय जयकार करता येत नाही का तुला
हो जातो ना बाबा मी हले बाबा की जय जय करतो गावात जाऊन आता आणि तुमच्या नावाचे समजे जिकडे तिकडे कॉम्प्लेक्स लावून देतो का हले बाबा गावात आले आपल्या
हा आता कसं व्यवस्थित तुझी बुद्धी चालायला लागली पण अं, चेल्या हे नाईन्टी कुठे आहे आपली
बरोबर आहे का नाही बाबा हा बोला बाबा नाईन्टी संपली बाबा
काय म्हणालास नाईन्टी संपली अरे तुला काय समजतं का नाही हलवे बाबाला पहिली नाईन्टी लागती
संपली बाबा हो मला आठवण आली म्हणून मी पिऊन घेतली हा, मग बोला बाबा हा जातो आले बाबा
तू पेलास काय मूर्खा आता एक काम कर पहिल्या गावात जा सगळ्यांना आपले पॅम्पलेट वाट आणि येता नाही ना दोन नाईन्टी घेऊन ये
वाटतो बाबा हा बोला बाबा हा कोणत्या कोणत्या आणू बाबा
एक ओशी ब्लूची नाईन्टी आण आणि एक देशीची नाईन्टी आण
हा उशी बोलूची कोणाला आणि देशीची कोणाला
अरे ओशी ब्लूची नाईन्टी मला आणि देशीची तुला मूर्खा का बरं
असं कसं काय बाबा तुम्हाला उशी बोलून मला देशी
अरे गुरु कोण आहे
गुरु तुम्ही आहे चला पण मी तुमचाच आहे ना
हा मग चेला असला म्हणून चेलेला आहे ना स्वस्त आणि मस्त पाजायची असती समजतं का तुला
असं नाही, पण मग चल्याने बी च- काहीतरी चल्यासारखंच काम करतो ना
जास्त काय बोलू नकोस मूर्खा निघ बरं पहिला.
चुकलं चुकलं बाबा चल निघलो बाबा.
काय या चेल्याला कळत नाही काय नाही उलटाच बोलत बसतोय मला नाही तू ये परत आता मी आहे ना तपामध्ये बसतो.
चालेल शांती पटापट चाल ना तू तर नुसती लंगडतच चालली इकडन तिकडन
अहो मला चालवत आता ना लय जीव जड झालाय चालवानच झालंय मला जसं काही
चाल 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 थोडं राहिलं
का हो इकडे देशी दारू दुकान कुठे आहे?
हा देशी दारूचं दुकान
देशी दारू दुकान हा
ए बाबा इकडे काय मधीच हो चला एक तर माझा जीव हे झालाय फार.
कुठले आहे तुम्ही
आम्ही इडलच आहे या गावातले हा आता काय सांगू तुम्हाला आमची कर्म कहाणी
हा का काय झालं काय बाई काय झालं
अहो माऊली काय सांगायचं सा दवाखा थांब ना सांगू दे ना पण त्यांना
चाललोय दवाखान्यात इड मला माझी जीवाचं पडले आणि काला भारूड लावी त्या
बरं का हो इलाय ना दवाखान्यात न्यायचंय
हा बोला ना हा, काय होत होतं काय नेमकं
काय होत हिचे ना पोरच बंद व्हाय ना हा ना हो अहो बारा पोर झाले ये तेरा वयात
काय बोलता तुम्ही बाप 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 पण आ, तुम्हाला माहिती आहे का गावात एक बाबा आहे हलवे बाबा हा.
हलवे बाबा हा
आता आपल्या चिचाचं खाता झाड आहे तिथं तिथं त्यांचं आसन आहे बसायचं आणि इतके चांगले बाबा आहे अहो चांगले चांगल्यांचे पोरं बंद केले
बर. हा बर.
काय सांगत आहे हा का आमची होतील का पण हा?
अहो काय सांगायचं तुम्हाला आता हा होतील ना बंद होतील ना
तुम्हाला कसं काय कळलं तुम्ही कुठले
आम्ही पण मग बाबाचे चले आहे आम्ही हा हो हो ओळखीचे आहे.
हा का म्हणजे बाबा तुमच्या ओळखीचे हा का
ना हा
म्हणजे तुम्ही बाबाचे सेवेकरी बरोबर हा, शांती
शेवेकरी हा शेवेकरी हा
मग दारूचं दुकान काला विचारते
अहो ते आम्हाला लागत थोडं औषधा करता लागत होती म्हणून तुम्हाला विचारत होतो नाही नाही बाबाने पिते हो बाबाने पिते.
बाबाच प्यात्या का मग
हो गबासा हा ते बाबाला काय औषध बिवषध द्यायला लागत हा अ, कुठं बसेले म्हणले बाबा
हो औषध करायचं आणि त्याच्यात ते औषध देतात ते आपले चिचत झाड आहे ना तुमच्या गा गावाच्या खाली वरून हा तिकडं झाडाखाली असं हो हा.
हा ते आमचं मोठं चिचाचं झाड आहे ते गावात एकच झाड आहे आपल्या तिथं बसेल का बाबा बरं बरं तुमचे लय उपकार झाले बरं का काका हा ते
हो तेवढं त्या झाडाखालीच बसलेले हो हो हो. हा पण मग ते कुठे भेटेल हो?
असे
बा तुम्ही आता आहे ना या असे जा आणि इकडं असे वळा परत तिकडं वळा आणि मग तिकडं वळा
हा हा.
हा जागीचे
हा आणि मग जा हा
चालेल तुम्ही जा मी येतोच लगेच तुमचं काय असेल ना त्यांना सांगतो द्या बुवा अशी अशी त्यांची परिस्थिती ती मला भेटले होते रस्त्यात अं, माझ्या ओळखीनुसार आणखीन सांगतो हा होईल होईल बंद बंद होत करील करील बाबा करील
हा हा पण होतील ना बाबा पोरं बाबा करील ना सगळं. हा
हा मग तुम्ही म्हणते ऑटोमॅटिक बंद करील शांती तू काही येडी का ग?
बाबा ऑटोमॅटिक समजा तुमचं बंद
काय
अरे बाबा लोक जर पोर बंद करत्या तर मग हे डॉक्टर काला यावाले मोठाले शिक्षण घेता
हो का बसा एक तर डॉक्टर
डॉक्टरचं शिक्षण असून द्या तर काय असून द्या बाबा असे माणसं आहे हलवे बाबा म्हणतात त्यांना असं त्यांचं हा हो लाईन मोठं नाव आहे त्यांचं
लय मोठं नाव आहे
हलवे बाबा म्हणजे ते काय हला त्या चाला त्या का
तुम्ही तिथं बघित तुमचे गेल्या गेल्या तुम्हाला कळेल तुम्हाला लगेच हम्म, येईल अनुभव येईल तिथं
हा.
हा ना आतापर्यंत
हो ते का तुम्ही ते बसेल राहता पण ऑटोमॅटिक हालत आहे बघा तुम्ही तुम्ही म्हणशाल का खरं काय कसे काय हालत आहे म्हणून ते.
आतापर्यंत.
काही बायांची झाली का?
झाले ना झाले ना काही बाईला होत नव्हते त्यांना मुलं व्हायला लागले ज्यांना होत जास्त होत होते त्यांचे बंद झाले हा
हा का? हा ना हो चला नका टाइमपास करू जा बरं का मग तुम्ही हा?
चाल चाल
चालेल चालेल ठीक आहे जा तुम्ही
हा हा
अग काय
हो तुम्ही अजिबात बोलू नका तो बाबा काय म्हणला ऐकलं ना त्या बाबाचं लय मोठं नाव आहे लगेच पोरं बंद होतील म्हणून तुम्ही चला एक तर मला दवाखान्यात लय बे वाटत आहे हा.
अच्छा, मी तर आजच त्या बाबाच्या तोंडचं ऐकलंय बाबा क गेल्यानं पोरं बंद होते आहे तू धावल्या मागे धावती का ग?
या बाई मी काय म्हणते दवाखान्याला एवढा पैसा खर्च करीत बसण्यापेक्षा ना पन्नास साठ हजार ऑपरेशनला लागतील त्याच्यापेक्षा बाबाला आहे ना दोनशे रुपयात गुण येईल बाबाच्या पायाजवळ दोनशे रुपये ठेवायचे फक्त हा
बरं चाल तू इच्छाच आहे ना चाल मग
हं, चला.
जय हलवे बाबा जय हलवे बाबा जय हलवे बाबा बोला बाबा हो बाबा
बाल चेल्या आलास तू बरं झालं लवकर आलास बरं आणलास का आपली नाईन्टी आणली ना सगळं घेऊन आलायस का चाकण्याला काय घेऊन आलायस मूर्खा शेंगदाणे आणतात का रे हा तू बस इथं खाली पहिला तुला काय अक्कल बिक्कल आहे का?
बोला बाबा हो, आणली बाबा आणली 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 आणली. समजा घेऊन आलो बाबा चकण्याला शेंगदाणे आणले बाबा काय झालं बाबा हा, बोला बाबा.
कळतं का नाही तुला काय
तुम्ही मला सांगितलं फक्त तेवढंच मी तेवढंच घेऊन आलो पण ते चालू चालू भेटले मग घेतले मी शेंगदाणे गरम गरम दिसले
अरे मूर्खा मस्तपैकी कांद्याची भजी बटाट्याची भजी आणायची होतेस का
हो पण तुम्हाला तेलकट चालत नाही म्हणून नाही आणलं बाबा
अरे कधीतरी खाऊन घ्यायचं असतं अरे मूर्खा तुला जर भजी नाही भेटले तर एखादी पापलेट फ्राय करून आणायची होती ना
हा पण ते काटा तुमच्या दातात आत टाकला असता बाबा
अरे मी माझं बघितलं असतं काय करायचंय ती
नाही पण मग नंतर मला तकलीफ झाली असती
तुला कशाची तकलीफ झाली
मागं तुम्ही असेच नाईन्टी पेले आणि पापलेट खाल्लं आणि तुमच्या तो नरड्यामध्ये काटा अटकला तेव्हा मला तकलीफ झाली ना
हा होय हा
म्हणून मी नाही आणला बाबा
त्याच्यामुळं तो आणला नाही का जाऊ दे काय हरकत नाही मीच एक दिवस स्वतः जाईन आणि मस्तपैकी पापलेट फ्राय बनवून घेऊन येईन
हा बरं बरं चालेल बाबा हॅलो बाबा हे घ्या आता तुम्ही बोला बाबा
अय शिष्या पहिले ते इकडे ठेवून दे बाजूला अरे मी नंतर मारून घेतो ठेव हा मला एक सांग तू गावामध्ये पॅम्पलेट वाटलेस ना अरे पण अजून कुणी आलं नाही हा अरे कधी येणार
उ- उशी मी पिऊ का बर ठुले बाबा हा बोला बाबा वाटले बाबा येईल बाबा येईल येईल येणारच आहे आता मी दोन जणांना भेटलो होतो त्यांना सांगितलं ते येऊ राहिले पण मग त्यांच्या घरी जाऊन येत आहे का काय पण हे काय सांगितलं नाही पण येत आहे म्हटले बा येणार आहे बाबा ते येणार येणार आहे.
हा म्हणजे येणार आहे का बर तू एक काम कर उभा राहा हा ढळा घे आणि हवा मारत राहा हलवे बाबा की जय म्हणत राहा
बोला बाबा हा, बोला बाबा बा हलवे बाबा की जय हलवे बाबा की जय हलवे बाबा की बोला बाबा
चेल्या हवा का बंद केलीस
हले बाबा की जय हो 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 हले बाबा की जय हले
हा
हो अरे, इथंच बाबा आहे.
बाबा की जय हो हले बाबा की जय हो हले बाबा की जय हो हले बाबा की जय हो बाबाजी
पेशंट होते बाय.
अ,
हे आले बघा पेशंट
बाबा पाय पडू दे.
आशीर्वाद आहे.
हलवे बाबा की जय हलवे बाबा की
हो पडा ना बाबाला
हा पडतो ना बाबाचे पाया
हलवे बाबा की हलवे बाबा की जय हलवे बाबा की हलवे बाबा की जय.
आशीर्वाद आहे.
बसा.
बस बस.
ये बालिके इकडे ये बसायला.
हा अ, नाही असू द्या असू द्या बाबा हे पोटामुळे मला बसता येत नाही ना खाली बसू का
हा? नाही खाली नको बसू ए बालका तू खाली बस बालिके
हा हा बर बसतो बसतो.
हा बसाव खाली
हा?
बसतो मी.
हा हा. आणि बालिके तू आमच्या याच्यावर बस
हा
का हो
का
आसनावर आसनावर हा बालिके
काय लय-
हा
हे कुणी वरती आणलंय तुझं
काय
हो अहो ते मा पोर आहे.
हे पोर आहे का तुझं?
अहो बाबा मला ना नवा महिना चालू आहे.
नववा महिना चालू आहे काय?
हा.
बर बर. बालिके ये तू इथं वरती बस.
हा. अं, बाबा बस काही नाही खाली बसले असते मी.
बस बस तिड बस.
शिष्य तू मागून हवा घाल.
हा घालतो बाबा.
बर का शिष्य?
हा बोला.
तू मागून हलव.
हा आलो होता बाबा.
काय?
हा ते हवा घालायचं.
हा हा हा
हा कसं आहे मला जास्त गरमी सण होत नाही.
हा हा.
हले बाबा की जय हो हले बाबा.
बालिके तुझी लय मोठी समस्या आहे नाही का?
हा. हा ना बाबा तुम्हाला सांगते ना समस्या त्याच्यासाठीच आले मी.
तू काही सांगू नको बालिके.
हा.
मला माहित आहे.
हो सांगा ना बाबाला.
बाबा हो आम्ही अशा कामासाठी आलोय.
बालका तू काही बोलू नको मला सर्व काही समजत.
हा? म्हणजे अंतर्ज्ञानी आहे काय?
मी अंतर्ज्ञानी आहे.
चालेल मग सांगा ना तिच्या काही समस्या.
पाहिलं का बाबा किती हुशार आहे.
हो हो.
अरे
नावच काय हलवे बाबा.
बालिकेची लय मोठी समस्या आहे मला माहित आहे.
मग तेच सोडवाय आलो तुमच्याकडं हलवे बाबा.
तुझा हात बघू. हम्म.
बाबा मी ना लय वैतागले बाबा मला आहे ना बारा पोरं झाले.
ती हिता हातावर सांगते तुला बारा पोर आहे तेरावा पोटात आहे तुझ्या.
हा
अगं तू सांगू नका बाबाला कळत.
हा ना बाबा अंतर्यामी हा
तुझा पहिला पोरगा त्याचं नाव गणेश.
हा बरोबर आहे बाबा.
हाय हाय.
बाबा तो आहे ना गणपती बसेल होते ना तेव्हाच झाला ना म्हणून त्याचं नाव गणेश ठेवलं.
हा हा. हा काय?
हा.
मग आता तुला पोरं बंद करायची आहेत बालिके.
हा.
काय काळजी करू नकोस.
हा.
तू ह्या हलवे बाबाकडे आलीस.
हा ना बाबा काहीतरी गुण द्या तुमच्याकडे लय मोठ्या आशेने आले बाबा.
हा.
मला आहे ना ऑपरेशनाचं लय भ्या वाटत दवाखान्यात.
अरे आपल्याकडे ऑपरेशन बिपरेशन काय नाही बरं का ऑटोमॅटिक मंत्राच्या साह्यानं मी सर्व तुझी बंद करून टाकतो समस्या
हा हा. हा.
बोल हलवे बाबा की हलवे बाबा की.
बाबा की जय की जय.
पण बालिके त्यासाठी आहे ना तुला माझ्या पैसे राहावं लागल.
हा कशाला?
त्याला म्हणून काय विचारतेस बालिके?
हा.
अग तू नुसतं हलवत राहायचं.
काय
काय?
माझी ज्या वेळेस पूजा चालू असेल ना त्यावेळेस घंटी हलवत राहायची.
हा हा.
हलवे बाबा की जय हो हलवे बाबा की जय हो, हलवे बाबा की जय हो.
हा हा पण अं, बाबा तुमच्यापाशी कसं काय राव मी मला कसं आहे अं, मानावर आहे ना मग घरी काय औषध पाणी मंत्र द्या ना मग.
हा. तसे मंत्र देता येत नाही. कसं आहे बालिके माहितीये का?
हा.
ते निम्म्या रात्रीचेच मंत्र द्यावे लागतात.
हा हा
हा हा त्याच्यामुळं तू घरी राहिल्यावर मी मंत्र कसा देणार?
म्हणजे तुम्ही आतापर्यंत बाया आ- आ- तुमच्या का आल्यावर असंच देता का मंत्र?
हा मग.
हा ना हा.
कसं आहे ज्याला मूल होत नाही त्याला मुलं चालू करून देतो.
हा ना.
हा पण त्यांना सुद्धा आहे ना माझ्या पैशी थांबावं लागतं. मंत्र हे कानामध्ये बोलावं लागतात.
हलवे बाबा की जय हो, हलवे बाबा की जय हो, हलवे बाबा की जय हो.
हा हे कोण आहे?
हा माझा शिष्य आहे.
हले बाबा की जय हो, हले बाबा की जय हो.
हे फक्त तुम्हाला घालीत राहता का हवा?
हा ते खास हलवण्यासाठीच आहेत माझ्यापाशी
हा हा. हा ना
हले बाबा की जय हो हले बाबा की जय हो हले बाबा की जय हो
हो.
बरं मग बाबा होतील ना माय पोरं पण
हा. तू कशाला काळजी करते बालिके फक्त एकवीस दिवस माझ्यापाशी राहावं लागेल हा
किती दिवस राहावं लागेल तुमच्याकडे हा ना
राहून काय करायचं?
काय करायचं म्हणजे अरे मंत्र द्यायचे मला. कसं आहे आता मला सांग हे मूल तुला पाहिजे का नको?
हा.
नाही एवढं होऊ दे आता.
हा.
हे झालं का मग आम्हाला लगेच खट्टाच उपटून टाका आमचा होऊ न देऊ नका.
पण हे जे सुद्धा आहे ना हे मूल जोपर्यंत जन्माला येत नाही तिथनं लगेच मंत्र चालू करावे लागतील.
हा हा.
त्यासाठी तुला इथंच थांबावं लागल.
हा का?
हा बालिके एवढ्या लांब काय गेली? जवळ ये इकडं सरक.
हा आता जवळ कुठं
हले बाबा की जय हो हले बाबा की जय हो हले बाबा की जय हले बाबा की जय हो हले बाबा की
हा, बसू द्या ना तिथं.
अरे मला मी मंत्र देणार आहे. हा.
असे कसे तुमचे मंत्र?
बालका लय काय बोललास ना तर तुला कुत्रा बनवून टाकीन इथंच.
हले बाबा की जय हो हले बाबा की.
हो.
कुत्र?
हा समजलास का?
बसा ना बाई बाबा किती जाल आहे तुम्हाला माहिती आहे ना बाबाचं किती मोठं नाव आहे. त्याच्या त्या शिष्यानी नाही का मागा सांगितलं कुत्रं बनवतील काय लागलीच भुकू राहिले कुत्र्यासारखे का बसा.
हम्म
मी ओल्या झाडाला सुद्धा आग लावतो.
हम्म.
समजलं का
पेटत का ते
हलवे बाबा
म- हा मग आपल्या मंत्राच्या ताकदीनं झाड सुद्धा पेटत हा मग
पेटत वल्ल जा हा हो
म्हणजे यांच्या मंत्रानं झाड पेटत.
बाबा मी तुमच्या पशी राहायला तयार आहे.
हा मग काय हरकत नाही.
हा हा हा.
बालके तू नुसतं इथं राहायचं नाही तर एकवीस दिवस आहे ना
हा. हा.
तू करत राहायचं.
काय?
माझी सेवा.
हा हा सेवा ना.
हा.
मग सेवेसाठीच अं, राहू का एक एकवीस दिवस?
हा मग काय सेवा केल्याशिवाय तुला मेवा मिळेल का बालिके?
पण बाबा तुमची सेवा करून कशी काय पोरं बंद होती?
हा. ऑटोमॅटिक पोरं बंद होतात ते पण रात्रीचेच मंत्र चालू होतात.
हा अच्छा म्हणजे सेवा करता करता मंत्र टाकीता का तुम्ही?
हा.
म्हणून तुमच्या जवळ राहते का?
म्हणून राहायचं माझ्याजवळ.
ते मंत्र घरी नाही देता येणार का?
नाही ना ते माझ्या समोर मीच मंत्र देणार तुला.
हा का?
हा आणि कसं आहे मंत्र द्यायचं म्हणलं की कान जवळ पाहिजे.
अं, हा.
हा
मग तुझे कान घरनं इथं येणार आहेत का?
हा ते बरोबर आहे बरं का बाबाचं. हो मी ना आता एकवीस दिवस राहून घेते, तुम्ही हाताने करा.
अग येडे, किती येडी झाली तो खरा ब बाबा. आज पोत तुम्ही किती बायांना फसवलं?
अय मूर्ख बालका.
हो काय बोलू राहिले बाबाला?
काय हा?
कुणाला उलटा बोलतो रे?
अरे काय बाबा म्हणे चालू पोर बंद करतो तू.
हा मग.
अरे अजून वाढवशील तू, काय बरंच आहे म्हण मी हलवे बाबा आहे का आता हलवे बाबा?
हलवे बाबा आहे मी.
अरे फळ
हो काय बोलू राहिले बाबाला हो ग बसा ना बाई.
त्याला सांग करू कुत्रा आता लगेच.
काय अग शांते, याला कुत्र येत नाही, मांजर येत नाही, याला काहीच येत नाही.
हो थोबाड बंद करा ना त्या बाबाला काला बोलू
हलवे बाबा की जय हो हलवे बाबा की जय हो हलवे बाबा की
हे काचा हलवे बाबा अहो हे लुटाय निघाले न म्हणे हलवे बाबा तुझे हलवे हा?
शिष्य.
बोला बाबा.
अरे आपली ती पिशवी कुठे आहे रे? त्यातलं ती भस्म बाहेर काढ ह्याला इथंच कुत्रा करून टाकतो
हो बाबा नका तुमच्या पाया पड अहो, ग बसा ना तुम्ही
हा अगे तू गप शांत नाही तो तोंडात हानी गप.
अहो
अरे काय येत रे तुला?
नाही नाही तुला कुत्राच बनवून टाकतो मी आता
हा? म्हणजे तू लुटाय निघाला काय लोक आजपर्यंत तो हा लोकांची किती बाया लुबाडल्या असतील कोणाला किती लुबाडलं असेल हा?
नका.
अरे किती जणांना मुलं होत नव्हती तर या हलवे बाबांनी मुलं करून दिली.
मुलं नाही, मुलं करून दिली का काढून दिली?
म्हणजे काढून नाही दिली.
हो ग बसा बाबाच्या मंत्रांनी त्यांनी पोरं झाले बायांना, कळतच तुम्हाला काही?
तो डोक्यात फरक आहे का? बाबाच्या मंत्राना पोर वाहते अख्ख्या जगात किती बुळबुळ.
अरे मग ही काही कमी प- प्रगती आहे का जगात
अरे गप तू नाही का घरी चाल.
हो नका बा-
हा नालायक बाबा आहे आता आहे ना.
हो तुम्ही ग बसा, किती जोरात हात धरला मा. मी येणार नाही, मी एकवीस दिवस बाबापाशी राहणार आहे. मला दवाखान्याचं देव वाटत मला पोरं बंद करायचे, बाबाच्या इकडे मी बसणार आहे.
तुला काय समजतं का नाही?
ऐ,
त्या बिचारा बालिकेला ऑपरेशनची भीती वाटते आणि तू वळणच तिला दवाखान्यात घेऊन जातो का चीरफाड करायला?
थांब ए बाबा हलवे बाबा.
हा.
तिला आता आहे ना, मी काय म्हणतो ऐका.
काय?
तुम्ही ना, तुम्ही फक्त लोक बोलवायचं काम करू राहिले. आता मी ना इडून गेलो का पोलीस स्टेशनला जातो.
अहो बंद करा तुमचं थोबाड
बंद करा म्हणजे तू गप ग. अशा ना काही होतं का याचे ना कंप्लेंट देतो याच्या नावची आणि लगेच या हा याला आहे ना लगेच अं, ठेवूनच देतो जेलमध्ये.
माझ्या नावची?
हो अहो गप्प बसा ना, काय बोलू राहिले तुम्ही?
हा ये ना लो- तिकडे जाऊन सांगतो सर लोकांना सांगतो, पोलिसांना सुद्धा सांगतो, हा बाबा साऱ्या लोकांना फसू राहिलाय. चालू पोरं बंद करतो आणि चालू पोरं बाहेर फेकायलाय.
अरे तू कसा पोलीस स्टेशन मध्ये जातो ते मी सुद्धा बघतो. तुझा पाय सुद्धा इथनं बाहेर पुढे चालणार नाही.
पाय तू पाहतच राय तू माझ्या पाय आता आहे शांते, तू चाल का घरी.
बघ बघ तो.
याच्या काय खरं आहे हा?
मी आता असा मंत्र मारतो की हा चालायचा जागच्या जागीच बंद होईल आयुष्यात
तू चा
अहो
ओम टम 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 टम
अहो ऐका ना तुम्ही.
शांता, को येड्यांचं काय ऐकती? काही काही बाबा येडे राहत्या. तू चाल.
ओम टम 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 टम.
ए, थांब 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 अ, प- पायच आला ना
हलवे बाबा की जय हो हलवे बाबा की जय हो हलवे बाबा की जय हो हलवे बाबा की.
हॅलो ना बाई बाबांनी काय केलं का बाबा अहो काय केलं तुम्ही आता चला ना तुम्हाला म्हणले ना त्या बाबाची किती अं, विद्या आहे पाहिलं ना हा ते म्हणलं ना एका जागेवर खटवील तर खटून ठेवलं तुम्हाला आता काय करायचं
आला ना. नाही ना उचलू नाही राहिला बाबा बाबा बाबाला सांग ना चुकलं असेल
बाबा बाबा मानावर आहे तेवढं मोकळं करा
मी त्याला आता माफ करत नाही
बाबा तुमच्या जरी ते वाटलं तर पाय पाय पाय
काय? हा पाय बालिके तुझ्या तोंडाकडे पाहून मी याला सोडतो नाही तर ह्याला आहे ना आयुष्यभर हितच ठेवला असता खुट्ट्यासारखा उभा करून
हा नाही नाही बाबा बाबा मोकळं करा जाऊ द्या ते आधीच त्यांचा ऍक्सिडेंट होईल हा
नाही बाबा चा- आधीच मोकळं नाही होत.
ठीक आहे तुझ्या तोंडाकडे बघून मी त्याला आता मोकळं करून टाकतो ओम डब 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 ढुम.
हा हा
हा झालं मोकळे पण हा.
झाले ना आणि बा आता बाबाला काय बोल बाबा आता आहे ना वाटलं तर आहे ना मी अं, घरी जाते हा? आणि ना नंतर आहे ना परत गपचिप येते मानावर नसला का
ठीक आहे बालिके
चल आता चल आपण चल याच्यात टाकी चांगली ठोकी तुम्ही चल हा चल.
हा गप बसा ना थोबाड बरं का.
अजून तसाच अय शिष्य पुढे ये तू अय शिष्य
बोला बाबा घोर अपमान हलवे बाबाचा घोर अपमान हलवे बाबाचा
अरे माझा अपमान
हा ना बाबा फार अपमान केला तुमचा त्यांनी बोला बाबा
पण शिष्य तू काळजी करू नकोस मी असा मंत्र मारलाय ना त्या बाईला ती बाय स्वतः तिच्या पायानं चालत माझ्या पैशी येईल ह्या हलवे बाबा पैशी
हा हलवे बाबा की जय हो हलवे बाबा की जय हो बाई आलीच पाहिजे आपल्याजवळ
ह्या अपमानाचा मी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही अरे हलवे बाबा म्हणतात मला
बरोबर आहे बरोबर बरोबर आहे बाबा बरोबर आहे
हा तू एक काम कर आता मला नाईन्टी लावायचे बरं का पण त्या नको आता तू थांब रे मला आहे ना पहिलं जरा मस्तपैकी लघवीला जाऊन यायचं आहे हम्म.
बोला बाबा हा बोला बाबा देऊ?
माझं डोकं लय फिरलंय आज- अजून उलटा बोलतोस का एक
बरं बरोबर थोडं गार करा बाबा फिरलं तुम्ही म्हणले ना म्हणून म्हणलं गार करा बाबा बोला बाबा
एक लक्षात ठेव आज माझं इतकं डोकं फिरलंय आणि त्याच्यात तू जर डोकं फिरवलास तर साला तुला उंदीर बनवून टाकीन मी मी आलो लघवीला जाऊन समजलं काय?
नका नका बाबा असं नका काही करू बाबा या बाबा या बाबा या.